आज तसं हिवरगाव पावसा ग्रामस्थांचं अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनी संग्राम बापू भंडारेंचं कीर्तनाची सेवा आपल्या गावामध्ये ठेवली आणि तालुक्याला, जिल्ह्याला, महाराष्ट्राला दाखवून दिलं, संगमनेर ही कोणाची मक्तेदारी नाही, कोणाची जागीरदारी नाही. संगमनेरमध्ये येणाऱ्या प्रत्येक महाराजांचं, साधू संतांचं आमच्यावरती जे संस्कार आहेत त्या संस्कारानुसार आम्ही त्यांचं स्वागतच करतो. हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. त्या महाराजांनी आल्यानंतर ज्या त्या महाराजांची पद्धत वेगळी आहे कीर्तनाची, प्रवचनाची. कीर्तन करताना वेगवेगळ्या पद्धतीने समाजाचं प्रबोधन करण्याचं, तुमच्यामध्ये असलेला अध्यात्माचा प्रसार प्रचार कशा पद्धतीने वाढेल यासाठी महाराज लोक काम करत असतात. आणि खरंच महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये महाराज तुम्हाला आमच्या घुलेवाडीने पुन्हा एक तुमची ओळख होतीच, पण घुलेवाडीने तुम्हाला पुन्हा देशामध्ये एक नाव लौकिक मिळवून दिला. आता घेणाऱ्यांनी कसं घेतलं मला माहीत नाही, देणाऱ्यांनी काय दिलं मला माहीत नाही, पण आमच्या संगमनेरकरांनी आणि मी पुन्हा आज महाराजांचा दुसरा कार्यक्रम संगमनेरमध्ये आलाय. मी आज महाराज आपली समोर म्हणजे मी जाहीर माफी मागतो का संगमनेरमध्ये असा प्रकार होणं हे आमच्या दृष्टीने लाजीरवाणी बाब होती. यापुढे संगमनेरमध्ये असा प्रकार होणार नाही हा शब्द मी तुम्हाला त्यावेळेस दिला होता, आजही देतो. आज गणपतीच्या बऱ्याच ठिकाणी आरत्या बाकी असताना सुद्धा, पण महाराज मला थोडा उशीर झाला, पण घुलेवाडी या गावामध्येच तुमची मिरवणूक काढून पुन्हा त्या गावामध्ये कीर्तनाचा कार्यक्रम मी ठेवणार आहे. कारण महाराज हे धर्माचं आणि देशाचं काम करताय आणि त्या कार्यक्रमात सुद्धा मी बी होतो. एवढंच झालं का मी आतापर्यंत कीर्तन सुरू व्हायला कधीच गेलो नव्हतो आणि त्या दिवशी आलो होतो. मी जर शेवट असतो तर कोणाची हिंमत झाली नसती त्या दिवशी उद्रेक करायची. परंतु काही जणांनी पूर्वनियोजितपणा केला असेल, बोलण्याचं व्यासपीठ नाहीये, पण हा नियम जे लोकांना शिकवता त्यांना सुद्धा लागू होतो. मग ते म्हणताना लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण. स्वतःच कुठल्या कार्यक्रमात, कीर्तनात, प्रवचनात महाराजांनी स्तुती सुमन उभारली का गालात असायचं.
आणि दुसरं कोणाविषयी बोललं तो त्याचा द्वेष करायचा. ही संस्कृती निश्चित आपली संगमनेरची नाही. आणि मला जबाबदारीने सांगतो, घुलेवाडी या ठिकाणी महाराजांनी माझं नाव सुद्धा घेतलं नव्हतं का विखे पाटलांचं नाव घेतलं होतं. परंतु या मायबाप जनतेने जे प्रेम दिलंय, हिवरगाव पावसामध्ये सगळ्यात जास्त निधी महाराज आम्ही या गावाला दिलाय. ज्या वेळेस तालुक्यामध्ये आमदार नव्हता त्यावेळेस विखे पाटलांच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून संगमनेर तालुक्यामध्ये 1200 कोटीच्या आसपास आम्ही निधी दिला. अहो का लोक आमच्या मागे उभे राहणार नाही? कारण आम्ही विकासाचं राजकारण करतोय आणि विकासाचं राजकारण करताना काही जणांना समजून आलंय का आपल्या बरोबर एवढं संस्थान असून, एवढे कर्मचारी असून सुद्धा आपल्याला नाकारलं, याचं त्यांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं होतं. अशा धार्मिक कार्यक्रमांमध्ये विघ्न आणून काही होणार नाही.